अखेर बिग बॉस मराठी 6ची घोषणा झाली आणि लवकरच बिग बॉस मराठी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, म्हणून चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तर रितेश देशमुखच यंदाचं बिग बॉस मराठी होस्ट करणार असून आता मात्र घरात कोण कोण सेलिब्रिटी सदस्य म्हणून दिसतील याची उत्सुकता बिग बॉसच्या चाहत्यांमध्ये आहे आणि अनेक नावे समोर आली आहे. अशातच आता आणखीन काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सची नावे समोर आली आहे आणि त्यात सगळ्यात जास्त ज्या नावाची चर्चा आहे ती म्हणजे अनुश्री माने. अनुश्रीचा सोशल मीडियावर भरपूर मोठा चाहता वर्ग आहे. तर अनेक गाजलेल्या म्युझिक व्हिडिओंमध्ये अनुश्री झळकली आहे. तर सोबतच तृप्ती राणे म्हणजेच बनीचं सुद्धा नाव समोर आलंय. बनीसुद्धा सोशल मीडियावर चांगलीच प्रसिद्ध असून तीसुद्धा अनेक म्युझिक व्हिडिओंमध्ये झळकली आहे. तर एकीकडे विशाल फाळेचं सुद्धा नाव बिग बॉससाठी चर्चेत आलंय. त्यामुळे विशाल आणि बनी एकत्र बिग बॉसमध्ये दिसतील असंही म्हटलं जातंय. तर तुम्हाला आवडेल का अनुश्री माने आणि विशाल बनीला एकत्र बिग बॉसमध्ये पाहायला? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.